नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. MahayutiSarkar फडणवीसांच्या नेतृत्वाखाली स्थापन होऊन आता बरेच दिवस झाले, म्हणजे जवळपास आता 5 काय 6 महिने होत आले आणि आता 6 महिने झाल्यानंतरसुद्धा एकमेकांमधली भांडणं, एकमेकांमधले मतभेद, एकमेकांवरील आरोप प्रत्यारोप कमी झालेले नाही आहेत. एखादं वाहन असेल तर त्याचे 3-3 ड्रायव्हर्स असले तर एकदा इकडे जातं, एकदा इकडे जातं आणि भरकटायला लागतं ते. प्रवासीसुद्धा जे असतात ते सतत जर भरकटायला लागलं तर घाबरतात, बिथरतात. तशा प्रकारची अवस्था महायुती सरकारची झालेली आहे, फडणवीस सरकारची झालेली आहे. ड्रायव्हिंग सीटवरती DevendraFadnavis आहेत, पण हे आघाडीचं सरकार असल्यामुळे एकाचा अधिकार चालत नाही. मी तुम्हाला उदाहरण देतो की उद्धव ठाकरे यांचं सरकार असताना उद्धव ठाकरे यांच्याच पक्षातले जेव्हा शिंदे त्या सरकारमध्ये होते, आता जणू काही त्या सरकारमध्ये ते कोणीच नव्हते असं ते दाखवत आहेत आणि त्या सरकारमधल्या कुठल्याही गोष्टीची जबाबदारी घ्यायला ते तयार नाहीत. सर्व काही जे काही घडलं त्याचं खापर उद्धव ठाकरेंवरती फोडायचं आणि आपण नामानिराळ व्हायचं. सर्व फायदे एकनाथ शिंदे आणि अजितदादांनी त्या सरकारमध्ये घेतले. आता गोष्ट अशी आहे की त्यावेळी अजितदादा arthamantri होते, उपमुख्यमंत्री होते. अजितदादा आणि उद्धव ठाकरेंचं खूप चांगलं होतं, काँग्रेसचं आणि उद्धव ठाकरेंचं चांगलं होतं. अजितदादांनी शिवसेनेला कमी निधी दिला अशी तक्रार होती, पण उद्धव ठाकरेंनी स्वतः मुख्यमंत्री म्हणून अजितदादांच्या विरोधात जाहीर कुठलंही वक्तव्य केलं नाही. वक्तव्य कोण करत होते? ते शिवसेनेतले काही आमदार, काही मंत्री. आणि तुम्हाला सांगतो मी की अनेकांना वाटेल तसा फंड हवा असतो, वेगवेगळ्या प्रकल्पांसाठी निधी हवा असतो आणि निधी मिळाला एकदा त्या जिल्ह्याला किंवा त्या संबंधित पालकमंत्र्याला किंवा आमदाराला तर त्यामधून ठेकेदारांना कामं देता येतात आणि काय काय करता येतो, निधी कसा वळवता येतो हे आपल्याला माहिती. arthamantri कुठल्याही पक्षाचा असो त्याला थोडीशी शिस्त पाळावी लागते. त्यामुळे निधी दिला समजा तरी तो खर्च कसा होतोय हे बघावं लागतं आणि ते बघणंही त्याची जबाबदारी असते. त्यामुळे अजितदादांनी त्यावेळी जी जबाबदारी पार पडली तेव्हा अजितदादांच्या विरोधात शिंदेच्या गटातले, शिंदे आपला गट बांधत होते तेव्हा ते सगळे लोक अजितदादांच्या विरुद्ध बोंब मारत होते की आम्हाला निधी देत नाहीत. आणि म्हणून उठाव करण्याचं एक कारण त्यांनी सांगितलं होतं की अजितदादा आमच्यावरती अन्याय करतायत आणि आम्ही उद्धवजींना सांगून काही उपयोग होत नाही म्हणून आम्ही बाहेर पडतो. हे एक कारण सांगितलं. दुसरं कारण सांगितलं बाळासाहेबांचे विचार सोडून दिलेले आहेत. तिसरं कारण असंच काही काय सांगितलं, म्हणजे 4-5 कारणं त्यांनी सांगितली. ज्या पद्धतीने नोटाबंदीची वेगवेगळी कारणं सांगितली जात होती आणि हे सगळं थोतांड होतं. मेन कारण काय होतं सो कॉल्ड उठावाचं, की भारतीय जनता पक्षाबरोबर यांना जायचं होतं, कारण त्यामुळे आपल्याला पुन्हा निवडून येता येईल, आपल्याला स्थिरता मिळेल आणि काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर आपल्याला जायचं नाही, कारण काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर जाऊन आपल्याला दीर्घकाळ सत्ता मिळेल की नाही, पुढच्या वेळी सत्ता मिळेल की नाही ही भीती होती. कारण शिंदे गटाचे जे आमदार होते त्यांना माहिती होतं की आपली लायकी काय आहे, आपली कुवत काय आहे, आपलं कर्तृत्व काय आहे. अनेक जण हे भ्रष्टाचारामध्ये अथांग बुडालेले होते आणि आज सुद्धा अजितदादांच्या विरुद्ध जे तक्रार करतायत त्या तक्रारी मागील आपण एकूण हेतू लक्षात घेतला पाहिजे. बघा, मी तुम्हाला सांगतो की अजितदादांच्या विरोधात आज शिंद्यांचे जे मंत्री होते, कॅबिनेट मीटिंगनंतर त्यांची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये बहुतेक मंत्र्यांनी टीका केली अजितदादांवरती. आमदार तर टीका करतच असतात आणि अजितदादा आम्हा काय तक्रार होत आहे, आम्हाला निधी देत नाही, आमची विकासाची कामं अडवून ठेवतात, आम्हाला NCPला म्हणजे त्यांच्या पक्षाला झुकतं माप देतात आणि आम्हाला झुकतं माप देत नाही, आम्हाला पैसे देत नाही. आता या तक्रारी ज्या आहेत त्या स्पेसिफिक तक्रारी कोणी केल्या हे मला माहिती नाही, कारण ती माहिती आली नाही. अजितदादा म्हणतात की सूत्रांनी सांगितलं, सूत्रांनी सांगितलं, तुम्ही म्हणता ही सूत्र कुठे आहेत, त्याच्यावरती काही विश्वास ठेवण्याचं कारण नाही आहे, त्यामुळे सूत्रबित्र अशी काही नसतात. पण अजितदादांनी हे माहिती आहे की शिंदे गटातले काही लोकांना कॅमेरासमोर न येता पत्रकारांना माहिती द्यायची असते आणि म्हणूनच पत्रकार कुठून तरी माहिती गोळा करतात ना, त्यामुळे शिंदेचेच लोक ही तक्रारी करतात. आजचं मी उदाहरण सांगतो. आज एक बातमी अशी आली की शिंदे मुख्यमंत्री असताना प्राथमिक आरोग्य केंद्र, जिल्हा रुग्णालय वगैरेसाठी जो निधी मंजूर केला होता त्यामध्ये अनेक आरोग्य भवन असतील किंवा रुग्णालय असतील, दवाखाने असतील, तो निधी आधी खर्च जो अगोदर प्रोव्हाइड केला होता, तरतूद केली होती, तो खर्च व्हायचा आहे. काही अनेक प्रकल्प अर्धवट आहेत, म्हणजे अनेक बिल्डिंग बांधून झालेले नाही आहेत. पण या मंडळींना शिंदे मुख्यमंत्री असताना निवडणुका असल्यामुळे पटापट पैसे हवे होते आणि खर्च करायचे होते, आपापल्या लोकांना वाटून टाकायचे होते. मग असे प्रकल्प म्हणजे असे ठेके किंवा अशी प्रोव्हिजन करून टाकली, 4,000 कोटी रुपये त्यासाठी घेतले या लोकांनी. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ते सगळे 4,000 कोटी हे जे काही प्रकल्प होते त्यांनी सांगितलं की जी कामं चालू आहेत, ज्याचे आपण टेंडरिंग झालं नाही किंवा ज्याचे कार्यादेश निघाले नाहीत, वर्क ऑर्डर निघाली नाही, ते सगळे प्रकल्प योजना आता थांबवायच्या, म्हणजे आरोग्याच्या, कारण यांना आरोग्य खातं हे शिंद्यांच्या मंत्र्याकडे आहे. या अगोदर तानाजी सावंत होते, ते ॲम्ब्युलन्सपासून अनेक बाबतीत त्यांनी अनेक घोटाळे केल्याचे आरोप झाले होते, त्याला स्थगिती द्यावी लागली होती अनेक गोष्टींना. त्यामुळे पुन्हा ही गोष्ट फडणवीसांनी स्वतः केलेली आहे. पण या लोकांना पटापट पैसे पाहिजेत आणि खर्च करून टाकायचे. आणि अजितदादांच्याबद्दल जर तक्रार असेल रास्तपणे तर तक्रार योग्य पद्धतीने केली पाहिजे. पण अनेक बाबतीत असं आहे की अजितदादा हे थोडे कडक शिस्त लावतात. म्हणजे उदाहरणार्थ लाडक्या बहिणींच्या योजनेमुळे आम्ही काही विचार केला नव्हता आणि आम्ही ती योजना मंजूर केली, त्याबाबत झालेल्या चुका, कारण अपात्र बहिणींना किंवा बहिणींच्या नावाने भावांनी सुद्धा काही म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांनी बोगस नावं देऊन वगैरे हे फायदे लाटले. अनेक श्रीमंत कुटुंबातल्या महिलांनी फायदे लाटले हे अजितदादांनी सांगितलं. अजितदादांनी चूक कबूल केली, कारण त्यांना माहिती आहे, कारण त्यांनी बजेट मांडले, त्यांना अर्थखात्याचा कारभार करायचा आहे, वाटेल तसा पैसा कसा खर्च करता येईल, पैसेच नसले तर उद्या गाळात जायची पाळी येईल ना, सगळ्या maharashtra खड्ड्यात जायची पाळी येईल. या लोकांना याची काही पडलेली नाही आहे. याचा अर्थ राष्ट्रवादी म्हणजे अजितदादांचा पक्ष हा स्वतःकडे झुकतं माप देत नाही का? ते स्वतःचा फायदा करून घेतात या शंकाच नाही. पण अजितदादांचा एक गोष्ट आहे की अजितदादा खर्चावरती लक्ष ठेवतात, तो कसा झाला याच्याकडे लक्ष देतात. आता बारामतीसाठी त्यांनी सांगितलं की मध्यंतरी एका भाषणात की माझ्या एवढा बारामतीसाठी पैसा कोणीच आणलेला नाही. खरं आहे, म्हणजे बारामतीला त्यांनी झुकतं माप दिलं यात शंका नाही. पण ओव्हरऑल जर आपण बघितलं तर अजितदादा हे त्या बाबतीत कडक आहे की वित्तीय शिस्तीबाबत. पण हे लोक त्यांच्या विरुद्ध बोंबा मारत असतात.
आता शिंदे सेना आणि अजितदादा यांच्यामध्ये मतभेद अनेक आहेत. उदाहरणार्थ आता राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि भरत गोगावले यांचा संघर्ष कसा सुरू आहे रायगडमध्ये हे आपल्याला माहिती आहे. पण शिंदे सेनेने आदिती तटकरे यांना पालकमंत्रीपद जाहीर झालं होतं, ते स्थगित करायला लावलं आणि त्यांना पालकमंत्रीपद घेऊ दिलं नाही, कारण रायगडमध्ये प्रचंड म्हणजे करोडो रुपयांची गुंतवणूक होणार आहे आणि म्हणून रायगडचं पालकमंत्रीपद महत्त्वाचं आहे हे लक्षात घ्या. आणि तिथे हा फार मोठा संघर्ष आहे त्यांच्यामध्ये. आता अनेक गोष्टी आहेत. तुम्हाला सांगतो की गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये एक असा मतभेद झाले होते या दोन पक्षांमध्ये की जेव्हा शिंदे हे मुख्यमंत्री होते आणि अजितदादा हे arthamantri तेव्हासुद्धा होते, तर जो अलिबागचा जो एक कॉरिडॉरचा जो प्रकल्प होता तो अलिबाग विरार कॉरिडॉर, त्या प्रकल्पाला दादांनी मंजुरी द्यायची नाकारली. त्यावेळी अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये चकमक झाली होती, अशा बातम्या होत्या. आणि मग शिंदे म्हणाले की नाही, मग तुम्ही सँक्शन करणार असाल तर मी मुख्यमंत्री पदाच्या अधिकारामध्ये मी हा प्रकल्प सँक्शन केला. त्यावेळी अशी बातमी आली होती की अजितदादा रागारागाने मंत्रिमंडळाच्या बैठकीतनं उठून निघून गेले. मग त्यांनी खुलासा केला, नाही मला उदगीरला जायचं होतं म्हणून मी निघालो. पण त्यांच्याबाबत तक्रारी झाल्या होत्या हे अगदी खरं आहे. आणि आज तर जाहीरपणे बैठक होऊन तक्रार झाली ना. आणि माझं म्हणणं असं आहे की मी तुम्हाला उदाहरणं सांगितले, गेल्या म्हणजे शिंदे मुख्यमंत्री असताना तानाजी सावंतांसारखे मंत्री होते. बघा, शंभूराज देसाई, दादा भुसे त्यांचे तेव्हा मंत्री होते, आज मंत्री होते, त्यांच्याविरुद्ध सुद्धा अनेक आरोप झालेले आहेत. आता संजय शिरसाट यांच्या उपद्व्याप बघा काय काय चालू आहेत ते. म्हणजे शिंदे गटाचे मंत्री किंवा अगदी भरत गोगावले घ्या तुम्ही, भरत गोगावलेंसारखे नेते घ्या तुम्ही, हे लोक कशा प्रकारे काम करण्याची ज्यांची पद्धत आहे, म्हणजे नियमानुसार काम करणं, शिस्तीने काम करणं याबाबत शंका यावी अशी स्थिती आहे. गणवेश घोटाळा, दीपक केसरकर जे मंत्री होते शिक्षण खात्याचे गेल्या वेळी, ते गणवेश घोटाळ्याचे आरोप झाले होते, अनेक आरोप झाले होते या लोकांवर. त्यामुळे अजितदादांनी त्या ठिकाणी बारीक लक्ष ठेवलं तर ते योग्य आहे असं मी म्हणेन. आणि हे लोक गेल्या वेळापासून अजितदादांना टार्गेट करतायत शिंदे गटाचे लोक. आणि हा सुद्धा आज जे बैठक झाली या मंत्र्यांची, तो उठावे असं समजायचं का आपण अजितदादांच्या विरोधात?
आणि तुम्हाला माहिती आहे की अजितदादांच्या विरोधात रायगडला जेव्हा आता अमित शहा आले होते तेव्हा सुद्धा ते तटकरेंच्याकडे जेवायला आले होते अमित शहा, रायगडला कार्यक्रम होता आणि त्यावेळी अजितदादांना भाषण करू दिलं नाही अशा बातम्या आल्या. तेव्हा अजितदादांनी सांगितलं की मी स्वतःच सांगितलं की उशीर झाले, मला भाषण करायचं नाही आहे. पण एकनाथ शिंदेंची एकूण नाराजगी होती रायगडच्या पालकमंत्रीपदावरनं, त्यांनाच ते हवं होतं, भरत गोगावलेंना ते हवं होतं, अजून मिळालेलं नाही ते. शिवाय तटकरांच्याकडे अमित शहा जाणार म्हटल्यावरती हे खट्टू झाले होते सगळे लोक की आता यांची सलगी वाढतीये का म्हणून. आणि त्याचवेळी तटकऱ्यांच्या विरोधात फार मोठ्या प्रमाणावरती या लोकांनी, शिंदे सेनेच्या लोकांनी जबरदस्त तक्रारी केल्या होत्या, जबरदस्त आरोप केले होते आणि अजूनही हे सगळं चालू आहे. पण राग जो आहे मनामध्ये तो तटकऱ्यांच्या विरोधात आहेच, पण अजितदादांविरुद्ध सुद्धा आहे शिंदे सेनेच्या मनात. अशी अनेक उदाहरणं सांगता येतील. आता लक्ष्मण हाके हे बघा, भारतीय जनता पक्ष ज्यांचा उपयोग करून घेतो, ते लक्ष्मण हाके म्हणतात की अजितदादा अन्याय करतात, ओबीसी महामंडळ असेल किंवा आमच्या अनेक मागण्या मान्य केल्या जात नाहीत. आता हा लक्ष्मण हाके हा फडणवीसांनी उभा केलेला एक काय प्याद येते, तर काहीही महत्त्व नाही त्यांना. कोण लक्ष्मण हाके? पण ते आरोप करत सुटले अजितदादांच्या विरोधात. त्यांना जवळ दुजोरा कोण देत आहे तर गोपीचंद पडळकर. ते मध्ये अहिल्यानगरमध्ये जेव्हा मुख्यमंत्री वगैरे कार्यक्रमाला आले होते त्या कार्यक्रमाच्या अगोदर ते म्हणाले की आमच्यासुद्धा अनेक कामांना पैसा मिळत नाही, मी फडणवीसांना पत्रच लिहिणार वगैरे वगैरे. आणि आज लक्ष्मण हाकेंच्या मागणीबद्दल ते म्हणाले की ठीक आहे, ते काय म्हणतायत ते आमच्या अनेकांच्या जर तक्रारी असतील तर त्याला एक बैठक घ्यायला लागेल. अजितदादांच्याबद्दल आमच्या म्हणजे अर्थखात्याबद्दल ज्या काही तक्रारी असतील त्या बैठकीला DevendraFadnavis देवाभाऊ आमचे हजर राहतील आणि मग त्यांना उत्तरं द्यायला लागतील असे ते म्हणाले. याचा अर्थ पद्धतशीरपणे अजितदादांना घेरण्याचा प्रयत्न चालू आहे. तुम्ही लक्षात घ्या काय चाललंय. किंवा बघा की माणिकराव कोकाटे यांच्याबद्दल सुद्धा अजितदादांचे हे भाजपचे पेक्षा शिंदे सेनेचे लोक अडून अडून टीका करतायत. माणिकराव कोकाटे वादग्रस्त बोलतात ते शंकाच नाही, पण एक प्रकारे अजितदादांचा पक्ष आणि एकनाथ शिंदे यांचा एक संघर्ष एक टिपेला पोचलाय. त्यामध्ये आता अमित शहा मध्यंतरी आले होते त्या भाजपच्या लोकांनी तक्रारी केल्या की अजितदादा आमची कामं करत नाहीत म्हणून, आमची कामं अडवतात म्हणून. त्यावेळी अमित शहा म्हणाले की तुम्ही एवढ्या त्यांच्या मागे काम निवेदनं घेऊन जा, कामं घेऊन जा, की तेच तुमची तक्रार घेऊन माझ्याकडे आले पाहिजेत म्हणून, असं करून त्यांनी त्यांना वाटेल लावलं. आणि एक प्रकारे सांगितलं की तीन पक्षांमध्ये अशा प्रकारे कोणा एकाला कोंडीत पकडणं, त्यांची भांडणं समोर येणं, मतभेद हे योग्य नाही, असा एक प्रकारे त्यांनी अमित शहानी इशारा दिला. अजितदादा हे जे काही अजितदादांना जे सगळं टार्गेट केलं जातंय हे आपण इथे लक्षात घेतलं पाहिजे. आता यामध्ये प्रश्न असा आहे, मी मगाशी तुम्हाला सांगितलं की उद्धव ठाकरे आमच्या तक्रारीची दखल घेऊन अजितदादांशी भांडत नाहीत असं शिंदे सेनेच्या लोकांचं मत होतं तेव्हा. म्हणजे शिंदे सेना नव्हतीच तेव्हा, शिंदे यांनी जो गट बांधायला गुपचूप बांधला होता तेव्हा त्यांचं मत होतं. उद्धव ठाकरे कधी उघडपणे बोलले नव्हते, त्यामुळे उद्धव ठाकरेंना टार्गेट करणार याबद्दल की उद्धव ठाकरे का बोलत नव्हते, ते एकनाथ शिंदे आता जाहीरपणे अजितदादांच्या विरुद्ध का बोलत नाही आहेत? जाहीरपणे त्यांनी कुठलंही वक्तव्य केलेलं नाही अजितदादांच्या विरोधात. एकनाथ शिंदेंनी अमित शहांकडे तक्रार केलेली आहे अजितदादांची. अशा जेव्हा बातम्या रायगडच्या त्या कार्यक्रमाच्या आगेमागे आल्या तेव्हा अजितदादा म्हणाले की तसं काही मला वाटत नाही, तसं असेल काही तक्रार असेल तर खुद्द शिंदे माझ्याकडे मला सांगतील किंवा फडणवीसांकडे सांगतील, अमित शहांकडे ते जातील असं मला वाटत नाही. पण अमित शहांना शिंदे सेपरेट भेटले होते हे आपण लक्षात घ्या तुम्ही. आणि आताही एक आठवण तुम्हाला करून देतो की ज्यावेळी अजितदादा शिंदे मुख्यमंत्री असताना उशिराने सामील झाले महायुती सरकारमध्ये ते arthamantri झाले, त्यानंतर एक वेळ अशी आली होती की अजितदादा रुसून बसले होते की त्यांना पालकमंत्रीपदं पाहिजे होती, पालकमंत्रीपदासाठी रुसून बसले होते आणि ती पालकमंत्री पदं पुणे, नंदुरबार आणि कोल्हापूर ही त्यांना मिळाली. पुण्यात चंद्रकांतदादा पाटील होते पालकमंत्री, त्यांना बाजूला करून अजितदादांकडे ते दिलं. नंदुरबारचं पालकमंत्रीपद जे विजयकुमार गावितांकडे होतं त्यांना दुसरीकडे भंडाऱ्याला मला वाटतं ढकलण्यात आलं आणि ते अजितदादांच्या पक्षाला मिळालं आणि कोल्हापूरचं मिळालं. आता कोल्हापूरसारखं जिल्हा मिळणं हे एक प्रकारे हे शिंदेंना सुद्धा ते रुसणं होतं, कारण शिंदे तिथे आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न करतात. पण अजितदादा त्यावेळी आजारी पडले होते, अजितदादा रुसले होते त्यावेळी, हे आपण लक्षात घ्या. त्यामुळे अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांचे संबंध कशा प्रकारचे आहेत पहिल्यापासून हे आपण लक्षात घ्या. आता याच्यामध्ये असं आहे की आज DevendraFadnavis मुख्यमंत्री आहे, मग म्हणजे जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना अजितदादा फंड देत नाहीत असं परत यांचं म्हणणं होतं, मग तेव्हा एकनाथ शिंदेच्या विरुद्ध या शिवसेनेच्या लोकांनी जाहीरपणे का नाही बोंबाबोंब केली? जे उद्धव ठाकरेंच्या विरोधात करत होते मग एकनाथ शिंदेविरुद्ध सुद्धा बोंबाबोंब करायची, ती नाही केली त्यांनी. आणि आता देवेंद्र फडणवीसांच्या विरुद्ध तक्रार का नाही करत? जर अजितदादा आम्हाला फंड देत नाहीत, आमची कामं मंजूर करत नाहीत, उलट ते अडवतात असं जर म्हणणं असेल तर देवेंद्र फडणवीसांच्या विरुद्ध तक्रार करा तुम्ही किंवा त्यांच्याकडे तक्रार घेऊन जा, पण ते धाडस नाही आहे. मग अजितदादांच्या विरुद्ध उठाव करायचा. या प्रकारे हे सरकार कशा प्रकारे चाललंय ते बघा. आणि यांना माझं असं म्हणणं आहे की यांना कुठल्याही प्रकारे वित्तीय शिस्त न पाळता वाटेल तसा खर्च करायचा, बेबंदपणे खर्च करायची सवय आहे. आणि ही आर्थिक बेबंदशाही शिंदे मुख्यमंत्री असताना माजलेली होती. माझ्या मते अजितदादांना कदाचित तेव्हा ते मान्य नव्हतं, पण निवडणुकीत यश मिळवायचं होतं, त्यामुळे त्यांनी सगळ्या खर्चाला मान्यता दिली आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. करणार काय? लोकसभेमध्ये तडाखा बसला होता महायुतीला, लोकसभेमध्ये महाविकास आघाडीला यश मिळालं होतं आणि त्यामुळे या लोकांचं धाबं दणाणलं होतं. म्हणून मग अजितदादांशिवाय सगळ्या खर्चाला मान्यता दिली, अनेक महामंडळ काढण्यात आली, अनेक योजना सुरू करण्यात आल्या. आणि मग मात्र हे सरकार आल्यानंतर फडणवीसांनी वेगवेगळ्या प्रकल्पांना शिंदेंच्या काळातल्या योजनांना स्थगिती द्यायला सुरुवात केली. हे आपण लक्षात घ्या, हे फडणवीसांनी केलेलं आहे. आणि अनेक बाबतीत अजितदादा जे निर्णय घेत असतील किंवा शिंदेंच्या मंत्र्यांना किंवा शिंदेंच्या आमदारांना निधी मिळत नसेल, त्यांच्या काही प्रकल्पांना मंजुरी मिळत नसेल, तर ते त्याला फडणवीसांचा आशीर्वाद नसेलच असं म्हणता येणार नाही. सुधीर भाऊ मुनगंटीवार म्हणाले की अजितदादांबद्दल जर शिंदेंची तक्रार असेल तर ते कॅबिनेटमध्येच त्याबद्दल बोलतील, प्रश्न उपस्थित करतील असं मला वाटतं, असं सुधीर भाऊ म्हणाले होते. याचा अर्थ असा आहे की त्यांनी कॅबिनेटमध्ये तसं करावं का? आता सुधीर भाऊ मुनगंटीवार जे माजी arthamantri आहेत, ते काही मंत्रिमंडळात नाही आहेत, तेही नाराज आहेत आणि ते असं दाखवत आहेत की आपल्याला काही माहीत नाही, आपल्याला काही देणं घेणं नाही, पण जर काही तक्रार असेल तर एकनाथ शिंदे कॅबिनेटमध्येच ती तक्रार करतील. म्हणजे ते एक प्रकारे सुचवत आहेत त्यांना की कॅबिनेटमध्ये तुम्ही बोंब मारा म्हणून.
कारण सुधीर भाऊंचा आता त्यामध्ये काही स्टेक नाही ना त्यांचा, त्यांना मंत्री न केल्यामुळे ते तडफडत आहेत अत्यंत, ते चिडलेले आहेत अत्यंत, या नाही वेगवेगळ्या प्रकारे सुचवत आहेत. मुद्दा असा आहे की भाजपचे काही लोक चिडलेले असतील, ज्या आमदारांना निधी मिळत नसेल पुरेसा, ज्यांच्या तक्रारी असतील त्यांना जो फंड मिळत नाही तो फंड त्यांना देऊ नये असं मुख्यमंत्र्यांचं सँक्शन आहे का अजितदादांना याबाबत? मुख्यमंत्री फडणवीस आपल्याच पक्षातल्या सगळ्याच आमदारांच्या मागे आहेत उभे असं म्हणण्याचं कारण नाही. त्यामुळे अजितदादा हा जो काही निर्णय जो जो घेत आहे तो सगळ्या स्वतःच्या बुद्धीने घेतात असं नाही. कदाचित अजितदादा आणि देवेंद्रजी एकत्र असतील आणि ते मुख्यतः शिंद्यांचे मंत्री जे काही भानगडी बाज मंत्री आहेत त्यांना फंड देऊ नका, त्यांची कामं करू नका, कारण ते अनेक संशयास्पद कामं आहेत, कारण हे ठेकेदारांचे सगळे नेते आहेत असं त्यांना कदाचित वाटत असेल. आता बघा, उद्योगमंत्री उदय सामंत हे स्वतःच मोठे ठेकेदार आहेत, त्यांचे बंधू मोठे ठेकेदार आहेत आणि MIDCची काय अवस्था झाली आहे आता बघा, बातम्या येत आहेत. MIDC जे अत्यंत संपन्न मंडळ होतं ते धुवून काढलेलं आहे या लोकांनी. ST महामंडळ असंच यांना धुवून काढायचं आहे. आता प्रताप सरनाईक शिंदे सेनेचेच नेते तिथे आहेत. त्यामुळे लक्षात घेतलं पाहिजे की हे जे सगळं चाललेलं आहे ते शिस्तीसाठी जर चाललं असेल तर त्याबाबत अजितदादांच्या मागे उभं राहिलंच पाहिजे, अजितदादांना याबाबत पाठिंबा दिला पाहिजे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. यांना फक्त आणि फक्त महाराष्ट्राच्या खजिन्यावरती डल्ला मारायचा आहे शिंदे सेनेच्या अनेक नेत्यांना, आमदारांना, मंत्र्यांना, असं लोकांना वाटतं. आणि म्हणून या लोकांचं हित साधण्यापेक्षा महाराष्ट्राचं आर्थिक हित, सरकार कोणाचंही असो, हे आपण जपलं पाहिजे. कारण शेतकऱ्यांना पैसे मिळत नाहीत वेळेवरती आणि याचे शेतमालाच्या भावाचे, महागाई प्रचंड वाढलेली आहे तिकडे, अनेक योजनांचे पैसे तरतूद केलेले पण प्रत्यक्षात खर्च केलेले जात नाही आहेत. त्यामुळे सर्वसामान्य माणूस हा अत्यंत नाराज आहे या सरकारबद्दल. पैन पै हा आपला पैसा आहे, यांचा पैसा नाही आहे. पैन पै नीट पद्धतीने खर्च झाला पाहिजे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि हे जे तानाजी सावंत जे माजी मंत्री आहेत, बघा, ज्यांचा मुलगा हा काहीतरी रुसून किंवा काही कारणामुळे चार्टर प्लेन घेऊन जातो यांच्याकडे पैसा किती आहे बघा. मी या शिंदे सेनेमधल्या अनेक मंत्र्यांकडे तुडुंब पैसा आहे. बाकीचे भाजप आणि NCPबद्दल मी आता बोलत नाही, म्हणजे ते सगळे गरीब आणि झोपडीत राहतात असं माझं काही म्हणणं नाही आहे. पण आजचा विषय हा आहे. हे तानाजी सावंत म्हणत होते की राष्ट्रवादीचे मंत्री कॅबिनेटमध्ये आमच्या मांडीला मांडी लावून बसतात, आम्हाला उलट्या येतात म्हणून. आता यांच्या मागण्या पैशाच्या ठेके आणि आम्हाला फंड पाहिजे, फंड पाहिजे असं म्हणतात. या मागण्या ऐकून ऐकून कदाचित अजितदादांनाच उलटी येत असेल आणि म्हणून यांना नीट उलटंसुलटंच करायला पाहिजे. अजितदादांनी वाटेल त्या मागण्या मंजूर करता कामा नये, पैन पैचा हिशोब घेतला पाहिजे आणि आर्थिक शिस्त पाळलीच पाहिजे. वाटेल त्या मागण्या मंजूर करता कामा नये तिन्ही पक्षांच्या, आणि शिस्त पाळली पाहिजे, कारण हा आमचा पैसा आहे, हा करदात्यांचा पैसा आहे, हा सामान्य लोकांचा पैसा आहे. अजितदादा ही जबाबदारी पाळतील. मग अजितदादांच्या विरुद्ध या शिंदे सेनेने कितीही उठाव केला तरी अजितदादा झुकणार नाहीत, या बाबतीत चुकीच्या मागण्या मान्य करणार नाहीत अशी अपेक्षा करतो. आणि थांबण्यापूर्वी आवाहन करतो, Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबून सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.